ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र कोल्हार या गावातील भगवती मंदिराला. मानवी जीवनात शक्तीच्या उपासनेला प्राचीन काळापासून अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दुःखितांचे दूर दुःख दूर करणारी, भक्ताला शक्ती व युक्ती प्रदान करून जीवनात येणाऱ्या संकटांना निर्भीडपणे सामोरे जाण्यासाठी धैर्य देणारी जीवनात भगवती मातेचे स्थान काही वेगळेच मानले जाते. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील श्री क्षेत्र कोल्हार श्री भगवती माता भगवतीपूरचे ग्रामदैवत म्हणजेच श्री भगवती माता सर्वत्र प्रसिद्ध आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथे भक्तगण मोठ्या संख्येने येतात. या साडेतीन शक्तिपीठाचे एकत्रित वसतिस्थान लाभलेल्या पुण्यभूमीत तीर्थक्षेत्राचे स्वरूप लाभले आहे. श्री भगवती मातेचे मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. मंदिराचे जुने बांधकाम हेमाडपंथी होते. मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यात मंदिराच्या समतलापासून चाळीस ते पंचेचाळीस फूट खोलवर खोदकाम होऊनही मंदिराचा पाया दृष्टीपथास आला नव्हता अथवा मंदिर निर्मिती संदर्भातील शिलालेख सदृश अन्य पुरावा सापडला नाही. त्यामुळे मंदिर अनादिकालीन असल्याची साक्ष पडते. कोल्हार भगवतीपूर गावाच्या नावाच्या उत्पत्तीविषयी अनेक कथा प्रचलित आहे. त्यापैकी एक अशी, महाभारतात वर्णिलेल्या देवदानवांच्या अमृतमंथनातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी अमृतकुंभातील अमृत प्राशन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथे दानवश्रेष्ठ राहू देवामध्ये मिसळला. मोहिनी रूपातील विष्णूंनी त्याचे कपट ओळखून सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. राहूच्या वधामुळे प्रवरा परिसरात देवदानवामध्ये झालेल्या तुंबळ युद्धामुळे एकच कोलाहल माजला, म्हणून प्रवरा तीरावरील या गावाला कोलाहल म्हणजेच कोल्हाळ व या कोल्हाळचा अपभ्रंश कोल्हार असे नाव प्राप्त झाले, अशी कथा या ठिकाणी प्रचलित आहे. तर या ठिकाणी देवदानवांचा कोलाहल झाला. तो कोलाहल शमवण्यासाठी श्री शंकराने स्वतः प्रकट होऊन श्री भगवतीची स्थापना केली. श्री भगवती देवीने संपूर्ण राक्षसांचा नायनाट केला. देवीचे क्षेमकुशल विचारण्यासाठी भगवती मातेच्या श्री भवानी माता, श्री रेणुका माता, श्री सप्तशृंगी माता या भगिनी येथे आल्या असल्याचे मानले जाते. तसेच अजून एक कथा प्रचलित आहे. प्रभू श्री रामचंद्र व त्यांचे बंधू लक्ष्मण पत्नी सीतामातेसह पंचवटीकडे चौदा वर्षाचा वनवास भोगण्यासाठी जात असताना प्रवरा नदीकाठी मुक्काम केला व प्रवरा नदीत वाळूची महादेव पिंड तयार केली. त्यांनी कोल्हाळेश्वराची येथे प्रतिष्ठापना केली. या कोल्हाळेश्वराच्या या गावाला कोल्हार असे नाव पडले असावे असे जाणकार सांगतात. शिवलिंगाभोवती उभारलेल्या मंदिरास कोल्हाळेश्वर नाव पडले. कोल्हाळेश्वरवरून या गावास कोल्हार नाव पडले असे काही जण मानतात. याच ठिकाणी श्री भगवती मातेने अवतार घेऊन प्रभू रामचंद्रास दृष्टांत दिला व दुष्टांचा नाश करण्यासाठी आशीर्वादही दिला. त्यामुळे श्री भगवती मातेच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या स्थानाला भगवतीपूर हे नाव पडले. महिनाभराच्या यात्रोत्सव काळात व नवरात्रोत्सवाच्या काळात तुळजापूरची श्री भवानी माता, माहूरची श्री रेणुका माता, वणीची श्री सप्तशृंगी माता आणि कोल्हार भगवतीची भगवती माता ही साडेतीन शक्तिपीठे येथे वास्तव्य करतात असे सर्वजण मानतात. श्री भगवती मातेच्या यात्रा महोत्सव दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमा ते माघ शुद्ध पौर्णिमा असा महिनाभर साजरा केला जातो. महिनाभर यात्रोत्सव चालणारे हे संपूर्ण भारतवर्षातील एकमेव जागृत असे देवस्थान आहे. या काळात अनेक धार्मिक विधीबरोबरच श्री भगवती देवी यात्रोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असे. यात्रा महोत्सव पहाटे महाआरतीने प्रारंभ होतो. सायंकाळी श्री भगवती मातेच्या छबिना पालखीची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येते. यामध्ये ढोल, ताशे, सनई, चौघडा, नाचगाणे यांचे आकर्षण ठरते. मिरवणुकीत बहुसंख्येने ग्रामस्थ सहभागी होतात व असा हा भगवती मातेच्या मंदिराचा इतिहास आहे. नवसाला पावणाऱ्या, भक्तांची मनोकामना पूर्णत्वास नेणाऱ्या श्री भगवती मातेचा महिमा जितका वर्णावा तितका थोडाच.
मांगल्ये शिवे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय चंडिके की जय. करता वार्ता विघ्नाची निर्विघ्न शोभा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळा कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव आरती चंडिके माते अंबे आनंदे माते तुळजापूर माय माझे कुलदैवत. महिमा अंबे नकळे कोणासी अंबे नकळे कोणासी. आईचे दोघे करुणी जातो विश्रांत. ओ आरती चंडिके माते अंबे आनंदे माते. आरती आता आरती तुळजा माये.
भवानीचे पाये दर्शना कोण जाती, भेट द्यावी मोहमाये, आरती तुळजा माये. डोळ्यात पाहिलं रूप तुझे, आनंद भोजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता नमो वै वै श्रवणाय नमो दैवै महादैवै शिवाय सदन्यः नमः प्रकृते भद्राय प्राणदाय स्मदा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती चंडिकाय नमः. मंत्रपुष्पांजली समर्पयामि. भद्रकाली भद्रकाली मंगलाकाली उदयो भगवते त्रिपुरसुंदरी जगज्जननी चंडिके उदयो उदयो उदयो.
तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. तुमचा प्रतिसाद आम्हाला कायम प्रेरणा देत राहतो व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.